वच वच, एवढ्या वर नको.
Good bye, good bye all.
ए कृष्णा, जा बाहेर जा.
Krishna.
हा बघ, हे काय?
काय यार हत्या? हो बॉय बॉय कुठे?
तिथं मी दोन तिथं ना दोन बघत होतो, फुलतो मस्त.
पेरू काढायचा कार्यक्रम चाललेला आहे इथे.
पकड.
पडला पेरू.
पेलू
ठेव.
ए आता
काढतो.
कृष्णा, कृष्णा, कृष्णा.
ए, कसं वाटतंय बघ. मला पण.
हा, ह्याला जसा, ह्याला जसा.
हाय, कोकणचा बादशाह.
कोकणचा बादशाह.
ए उतार चल.
ओय, हा पिकलाय, थांबा ना.
काढ काढ, अरे काढ ग.
नको काढ काढ.
हा
कृष्णा, पकड. काय कृष्णा ढबू आहे.
दोन दोन आले, दोन.
चला.
एवढे काढले. बाबू दाखव.
दाखव.
ए कार्यक्रम संपवा चला. ए भाईला यायचं, भाईला यायचं, भाईला यायचं बारकसा.
ए पे चिक्कू. ए चिक्कू दाखव बापू, किती काढले ते आपण.
आम्ही चिक्कू पण काढले.
त्या बादलीत बघ आहे.
इथं आहे चिकूचं झाड.
तुला काढते.
चिकूचं झाड आहे. ये देखो, इकडचे चिकू खायला या.
आई, काढले मी चार पाच किलो. मी चिकू काढले एवढे एवढे काढले, खूप सारे काढले.
एवढे सगळे किती मोठे मोठे आहेत. पेरू घेऊन फिरतायत. हे बघा, हे बघा, पेरू चर बघा. ओ इकडे बघा, इकडे बघ.
चिक्कू आणि पेरू खायला. पेरू.
आणि ते खायचं
चिक्कू खातोय बघा.
आंबे आमच्याकडे, आंब्यांचा स्टॉक आमच्याकडे संपलाय सध्या, म्हणून हे असे चोरून चोरून एकटे एकटे पेरू खातायत, चिकू खातायत.
आणि त्याला आपण समजायचं मग मला नाही आवडत. आणि मला नाही पाहिजे कारण की मला नको.
आणि सगळ्यांनी या आमच्या खायला चिक्कू पेरू. सांग.
पेरू, चिक्कू, फक्त हे दोनच आहे.
आंबे
आंबे नाही आहेत.
मग कुठे आहेत?
अरे नाही ते आमच्याकडे खूप सारे आंबे नाही.
हा, मग थोडे तरी आहेत.
नाही.
थोडे पण नाही आहेत. काय तुमचं गाव असं?
आमच्याकडे चिक्कू आणि पेरूचे फक्त दोनच आहे.
हे बघा, ह्या पेरू खायला आलेले आहेत.
काढायला ना आल्या, खायला बरोबर आल्या लगेच ना.
मग हा इथं गुंडल्यान कोणी बघे लय मोठी.
मी आणू काय चट्टा?
आमचा आत्ताचा बेत बघा. हा तिखट पण आण, तिखट पण आण. जा जा जा.